ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ साहित्यिक वि. स. खांडेकर यांच्या साहित्यकृती आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी आहेत, असं मत कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांनी व्यक्त केलं. खांडेकर यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आयोजित चर्चासत्रातील व्याख्यान संकलित करून बनवलेल्या नंदादीप या ग्रंथ प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते.
शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं वि स खांडेकर यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त चर्चासत्र आयोजित करण्यात आली होती. या चर्चासत्रातील निवडक व्याख्यानांचं संकलन असलेल्या नंदादीप या ग्रंथाचं प्रकाशन कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांच्या हस्ते झालं. डॉक्टर रणधीर शिंदे आणि नंदकुमार मोरे यांनी या ग्रंथाचं संपादन केलंय. ज्येष्ठ प्रकाशक अनिल मेहता, डॉक्टर सुनीलकुमार लवटे, राम देशपांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रंथ प्रकाशन झालं. यावेळी बोलताना डॉक्टर शिर्के यांनी वि स खांडेकर यांच्या साहित्यिक वाटचालीचा आढावा घेतला. ययाती या कादंबरीमुळे मराठी साहित्याला पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. त्यामुळे नव्या पिढीसाठी खांडेकरांच्या साहित्यकृती नेहमीच प्रेरणादायी ठरत आहेत असं मत व्यक्त केलं. तर आपल्या जीवनावर खांडेकरांच्या साहित्याचा प्रभाव असल्यामुळेच आपण घडलो. त्यांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी खांडेकरांचे तीन प्रस्तावना खंड, दोन समीक्षा खंड, एक चरित्र ग्रंथ आणि पत्रसंग्रह यासह एकूण दहा ग्रंथांचं लवकरच प्रकाशन करणार असल्याची घोषणा डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांनी केली. तर खांडेकरांचं समग्र साहित्य प्रकाशित करण्याचं भाग्य आपल्याला लाभल्याचं ज्येष्ठ प्रकाशक अनिल मेहता यांनी सांगितलं. तत्पूर्वी खांडेकर यांच्या एकोणपन्नासाव्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी कुलसचिव विलास शिंदे, अवनीश पाटील, प्रभंजन माने, निलांबरी जगताप यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.